नमस्कार मित्रांनो, डेलीच्या रुटीनप्रमाणे मी निघालो होतो कॉलेजच्या ग्राउंडवरती फिटनेससाठी. मग मस्तपैकी बुटाचे लेस बीस बांधून घेतले आणि निघालो होतो. पुढं आलो तर लगेच तितक्यात मला मम्मीने लगेच आवाज दिला, "भाऊ चाल, भाऊ चाल कुरड्या दाबायला." मग मी म्हणलं, नको, मी तिकडून आल्याच्या नंतर दाबतो. मग कसं बसं तिथून चुकांडी मारून निघालो आणि मस्तपैकी गाडीला मारला सेल, सेल बिल मारला. मग आपली गाडी तर काय पल्सर एकदम बुंगाटमध्ये एंट्री विंट्री एकदम क्लास दिसत होती मस्तपैकी. आणि मग पुढं आलो, एक काका येतो, त्यांना विचारणार होतो काका कुठं चालले, पण म्हणलं कुठं घेता फटके खायचे उद्योग करून. आणि तितक्यात मग लगेच कसं बसं कॉलेजच्या ग्राउंडवरती पोहोचलो आणि ग्राउंडवरती तर काय खूप शुकशुकाट दिसत होता. आणि डेलीची जी मंडळी होती फुटबॉल खेळणारी ती तर नव्हती तिथं. म्हणलं हे का बरं नाही, त्याचं पण पाहिलं तिथं झाडाची फांदी पडलेली होती, त्याच्यामुळे ते काय तिथं नव्हते. आणि नंतर थोडं पुढं आलं आणि तिथं दोन मित्र होते, ते राऊंड मारत होते. मग मला पण राऊंड मारायचे होते, पण काय मन होतच नव्हतं. पण कसं बसं मग मस्तपैकी मनाला तयार केलं आणि मस्तपैकी मग 5 राऊंड मारले. आणि राऊंड मारता मारता मग काय बॉडी चांगल्या प्रकारे एकदम फ्री होऊन गेली. मग खूपच छान वाटायला लागलं. मग मस्त पुढं आलो ना, आपल्या डेलीच्या रुटीनप्रमाणे आपले आपले जे राऊंड आहे ते आपलं चालू झालं आणि खूपच छान वाटत होतं. बॉडी पण गरम होत होती मस्तपैकी, डान्सिंग व्यायाम पण आपले चालू होते. आणि त्याच्यानंतर आपल्याला जो डेलीचा जो व्यायाम आवडतो ते पण खूप छान प्रकारे चालू होते. त्याच्यानंतर डबल बारवरती तर खूप छान प्रकारे एकदम चांगले कसरत चालली होती, कारण हे बॉडी फिटनेससाठी एकदम चांगलं असतं. कसं बसं मस्तपैकी हे डबल बारवरती आपलं पूर्णपणे कंप्लीट झालं आणि निघालो मस्तपैकी घरी जायला. म्हटलं आता चला घरी जायचं, कुरड्या दाबावं लागतील, कारण मम्मी पण वाट बघत होती. म्हटलं नको, थोडा व्यायाम होईल, त्या व्यायाम झाल्याच्या नंतर त्यांना पण थोडंसं चांगलं वाटेल. मग कुरड्या दाबल्या, पण ते कसलं ते एकदम रट जात होतं, ते पण एकदम रट जायचं का ते दाबत पण नव्हतं, तरी पण कसं बसं दाबलं आणि कुरड्या पूर्णपणे संपवल्या. आणि मग मस्तपैकी आंघोळ केली, मस्त चहा घेतला. मग तर अजूनच फ्रेश झालो. मग चहा पण एकदम भारी होता, कोरा. आपल्याला काय दुधात चहा चालत नाही, मग आपण कोरा चहा घेतला. मग तरी पण गावात निघालो आणि आपले मस्तपैकी गाडीच्या डेलीच्या रुटीनप्रमाणे बॉक्स चेक करून घेतले, गाडीत किती आहे, म्हणजे कसा हिशोब वगैरे चांगला लागतो. मग काय गाडीला सेल मारलं आणि निघालो मस्तपैकी आपलं डेलीच्या रुटीनप्रमाणे. आणि मग पुढे येऊन तर लगेच काय गाडी पळवायचा प्लॅन होता, पण काय काय पुढं ट्रॉफिक होते, पण गाडी पळवताच आली नाही. मग करा तुम्ही पण लाईक, फॉलो, subscribe. धन्यवाद.